झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
ओबीसी समाजाचे महानायक नामदार छगन भुजबळ यांच्या महामेळाव्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा अविनाश भोसीकर. बातमी आहे नांदेड जिल्हा प्रतिनिधी मारुती कुडकेवार यांच्याकडून. नववर्षाच्या सात जानेवारी रोजी होणाऱ्या ओबीसी समाजाच्या महामेळाव्याला नांदेड येथील नरसी येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. ओबीसी महामेळाव्याचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर व ओबीसी समाजाचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र देमगुंडे, माऊली गीते यांनी धर्माबाद येथे दिनांक वीस डिसेंबर रोजी धर्माबाद तालुक्यातील ओबीसी बांधवांची शासकीय विश्रामगृहावर दुपारी दोन वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, जिल्हा अध्यक्ष महेंद्र देमगुंडे, माऊली गीते यांची उपस्थिती होती. मराठा समाजाच्या होत असलेल्या आरक्षण आग्रही भूमिकेला पण विरोध करत मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, पण ते ओबीसीला धक्का न लावता आमच्या हक्काच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू नये या मागणीसाठी ओबीसी बांधवांचा विराट असा मोर्चा सात जानेवारी रोजी नांदेड जिल्ह्यातील नरसी येथे संपन्न होणार आहे. या मोर्चाला ओबीसी समाजाचे महानायक नामदार छगन भुजबळ साहेब, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमदार पंकजाताई मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार महादेव जानकर, आर टी पी मुंडे, आमदार विनय कोरे यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार असल्याचेही यावेळी महेंद्र देमगुंडे यांनी सांगितले. धर्माबाद येथून हजारो ओबीसी बांधव व नरसी येथील मेळाव्याला जाणाऱ्या असल्याची माहिती धर्माबाद येथील ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी धर्माबाद शासकीय विश्रामगृहावर धर्माबाद तालुक्यातील विविध जाती धर्मातील सामाजिक कार्यकर्ते, बारा बलुतेदार समाजाचे तालुका घटनेचे सर्व अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. नियोजनाची बैठक यानंतर चार दिवसानंतर होणार असून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जबाबदारी घेऊन विशाल असा मोर्चा नरसी येथे संपन्न करण्याचा निर्धार यावेळी ओबीसी बांधवांनी केला आहे.